समस्त ब्राह्मण समाज महाराष्ट्र या घोषणेअंतर्गत आझाद मैदान येथे ब्राह्मण समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी ब्राह्मण समाजाला आरक्षण, ब्राह्मण आर्थिक मागास गटासाठी शैक्षणिक आरक्षण मिळावं, पुरोहितांना मानधन तसंच विविध मंदिरांमध्ये नियुक्ती करण्यात यावी, स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. या मागण्यांचं पत्र आंदोलकांच्या शिष्टमंडळाकडून सरकारला देण्यात आलं. वेळीच या मागण्यांचा विचार केला गेला नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल असाही इशारा देण्यात आलाय. या आंदोलनात राज्यभरातून ब्राह्मण विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांच्याशी चर्चा केली आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता आझाद मैदान येथे ब्राह्मण समाजाचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि यात तरुणांची ही तितकीच मोठी संख्या दिसते. काही तरुण विद्यार्थी सध्या आपल्या सोबत आहेत. काय नेमक्या ब्राह्मण समाजाच्या मागण्या आहेत आणि तू या आंदोलनात सहभागी झालेला आहेस, एक विद्यार्थी म्हणून काय तुझी भावना आहे आणि काय नेमका दृष्टिकोन तुमचा आहे या आंदोलनात सहभागी होण्यामागचा?
ओपन जो समाज असतो, ओपन कॅटेगरीमध्ये येणारा, मग तो मारवाडी असेल, गुजराती असेल, त्या समाजाची लोकं जेव्हा पंच्याऐंशी टक्क्याच्या वर मार्क काढतात, ती मुलं जेव्हा पंच्याऐंशी टक्क्याच्या वर मार्क काढतात, पण मेरिट लिस्ट जर का बघितली तर मेरिट लिस्टमध्ये त्यांच्या रेसमध्ये सत्तावन्न टक्के असलेली किंवा पस्तीस टक्के असलेली देखील काही ठिकाणी त्या लिस्टमध्ये दिसतात. अशी लिस्टमधली मुलं पुढे जातात. मग पंच्याऐंशी टक्केवाल्यांनी प्रत्येक वेळी दुसऱ्या कॉलेजमध्ये, म्हणजे त्यांना कुठली चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळतच नाही. त्याच्यामुळे खूप ठिकाणी असं झालेलं आहे. मग त्याच्या मग मुलांनी प्रत्येक वेळी असं करून फ्रस्ट्रेशनमध्येच गेलं पाहिजे का? आणि इथे समाज म्हणजे एक समाजाची एकी व्हावी या दृष्टीने आम्ही आलेलो आहोत की स- आमचं असं म्हणणं नाही की आरक्षण पूर्ण रद्द करा, पण सरकारने याच्यावर ठोस उपाययोजना केली पाहिजे जेणेकरून कोणाच्याही पदरी निराशा येणार नाही.
तुझं नाव सांग आणि तुझं काय मत?
माझंही सेम मत आहे की प्रत्येक वेळी ब्राह्मणा नॉट ब्राह्मण पण ओपन कॅटेगरीच्या मुलांसाठी ते जास्त मेरिट लिस्ट असते किंवा आणि इतरांना पर्सेंटेज कमी असतात. मग अशा वेळी आम्हाला सगळीकडे फिरायला लागतं आणि ॲडमिशनसाठी जास्त कष्ट घ्यावे लागतात. तर असं न करता प्रत्येकाच्या गुणांवरनं त्यांची कॅटेगरी ओळखली पाहिजे किंवा त्यांना ती कॅटेगरी दिली पाहिजे.
आज जे ब्राह्मण समाज आहे त्यां त्यात असे सुद्धा जे काही मुलं आहेत की त्यांची आर्थिक परिस्थिती एवढी खराब आहे की ते मुलं दहावी बारावी सुद्धा शिकू शकत नाहीत. मग अशासाठी शासना शासनानं त्यांना शाळेत किंवा उच्च शिक्षणासाठी काहीतरी सूट द्यावी आणि द्यायलाच पाहिजे.
महाराष्ट्र हा पुरोगामी करायचा म्हणतात की शाहू फुले आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र, तर आम्हाला त्याच्याबद्दल आनंद आहेच, त्याच्याबद्दल काहीच हे नाही आहे. पण त्यांना सुद्धा हे मान्यच नव्हतं. म्हणजे आर्थिक निकषावर आरक्षण असलं पाहिजे, गुणवत्तेवर आरक्षण असलं पाहिजे, जातीवर आरक्षण नसायलाच पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज चिपकरसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, Mumbai.